श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी 2025 स्पेशल सोपी सुंदर अशी उखाणे घेऊन आलेली आहे. तर हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय सुंदर आहेत, एकापेक्षा एक वरचढ असे आहेत. तर हे सुंदर उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. संत जनाबाईने दळिता कांडता विठ्ठलाला आळविले. संत जनाबाईने दळिता कांडता विठ्ठलाला आळविले. टिंबटिंबरावांच्या चरणी मी जीवनपुष्प वाहिले. श्रावणात आकाशात दिसतो इंद्रधनुष्य. श्रावणात आकाशात दिसतो इंद्रधनुष्य. टिंबटिंबराव म्हणतात प्रभुराम विश्वामित्राचे शिष्य. हिरडा आवळा याची असते आयुर्वेदात भरती. हिरडा आवळा याची आयुर्वेदात असते भरती. टिंबटिंबरावांची राहू दे, टिंबटिंबरावांची राहू दे निरंतर कीर्ती.